परिक्रमाचा आज दुसरा दिवस. मोरटक्का वरून आम्ही निघालो, आता पुढचा प्रवास आहे आमचा. हे बघा नर्मदा मैया आणि आम्ही निघालो नर्मदा मैयाच्या कडेने. इथे बघा पूर्ण परिक्रमावासी खूप पुढं गेलेले आहेत, पुढं सुद्धा कोणी नाही आणि पाठीमागं फक्त तुम्हाला दोघी दिसतील बघा. काय काय वेळेस आपण एकटं सुद्धा पडतो एवढ्या सुनसान जगामध्ये, पण आपल्याला कशाचीही भीती नाही. ते एवढं मैया आपल्यासोबत असते. मैयाचा प्रवास हा खरंच इतकं मनाला समाधान वाटतं ना की आपण पूर्ण संसार पाठीमागं जे काय घडलं ते सगळं विसरून जातो आपण परिक्रमामध्ये. आणि मैयाच्या परिक्रमा एवढं सुख कशातच नाही आहे खरं. किती स्वच्छ अगदी आहे नर्मदा मैया. आम्ही पहाटे स्नान केलं आणि स्नान केल्यानंतर पूजा केली. पूजा केल्यानंतर अगदी 2च मिनटाचा अंतर आम्हाला चहा बिस्किट दिला, म्हणजे बालभोग आम्हाला दिला आहे. तर अशा प्रकारे आमची दुसरा दिवस आज आहे.